किसान योजनेच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना सावध करणारी बातमी कारण तुमच्या मोबाईलवर जर पीएम किसान योजनेची कोणतीही लिंक आली तर सावधान रहा कारण ही लिंक ओपन केली तर तुमचं बँक खातं रिकामं होऊ नाशिक मधील शेतकऱ्यांना त्याचा एका क्लिकचा मोठा फटका बसलाय पाहूया त्या संदर्भातला एक रिपोर्ट नेमकं काय घडलाय पीएम किसान योजनेची लिंक आली सावधान पीएम किसानच्या नावानं लुटीची लिंक तुमच्या खात्यातल्या पैशांवर हॅकर्सचा डोळा तुमच्या मोबाईल वर पीएम किसान योजनेची लिंक आल्यास ती उघडण्याआधी थोडं थांबा कारण तुमच्या बँक अकाउंट वरचे पैसे थेट हॅकर्सच्या खात्यात जाऊ शकतात नाशिक जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांना एका लिंक न फटका बसला शेतकऱ्यांनी लिंक उघडली आणि त्यांच्या बँक खात्यातले पैसे गायब हॅकर्सनी नाशिक मधल्या एका शेतकऱ्याच्या खात्यातल्या अडीच लाखांवर डल्ला मारलाय शेतकऱ्यांनी या प्रकरणी नाशिक पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे मला एक पीएम किसान म्हणून एक लिंक आली होती आणि ती लिंक ओपन केली आणि ब म्हणजे गा पूर्ण ग्रुपला आली ग्रुपमध्ये एक दोन जणांनी ओपन केली मग मी बी ओपन करून बघितली म्हणजे हो मला कोणीतरी आमच्या ग्रुपमधल्याने पाठवलं असं वाटलं ती क्लिक केल्या केल्या माझा मोबाईल हँग झाला हँग झाल्याच्या नंतरून डायरेक्ट माझ्या अकाउंटवर होते अडीच लाख रुपये त्याच्यातले एकदा नव्याण्णव हजार रुपये गेले एकदा नव्याण्णव हजार नऊशे रुपये कट झाली मग मला ते कळालं आणि मी नंतरून माझ्या काही नाही टासण पिन नसल्यामुळं मोबाईल स्विच ऑफ बी होत नव्हतं काहीच नाही मग नंतर मी काट्याने ते सिम कार्ड काढलं तेव्हा बाकीचे पन्नास हजार रुपये वाचले शेतकरी पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत त्यातच फोनवर वर पीएम किसान योजनेची लिंक आल्यानं शेतकऱ्यांनी उत्सुकतेपोटी लिंक उघडली आणि काही क्षणात कष्टानं साठवलेले पैसे हॅकर्सच्या घशात गेले त्यामुळे अशा कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका असं आवाहन पोलिसांनी केलंय एपी के पीएम किसान योजना डॉट पी के डॉट अशी एक प्रकारची फाईल येते तर ती फाईल ऑटो सेंड केली जाते एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला पाठवली पाठवली काय पाठवली लागत नाही ती ती ऑटो सेंड आपोआप ती जेवढ्या जेवढ्या ग्रुपमध्ये आहे तेवढ्या तेवढ्या ती पुढे जाते आणि लोक उत्सुकतेपोटी क्लिक करतात की पी एम किसान योजना काय बाबा क्लिक करतात जशी क्लिक केली की त्याच्या मागे हिडन किंवा एक लपवलेला प्रोग्राम असतो तो लपवलेला प्रोग्राम तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होतो आपोआप आणि तो, आपो आप। तो कार्य करायला सुरुवात करतो तर सर्वांना माझी नागरिकांना विनंती अशी आहे की एपी के फाईल आली की ओपन न करता डिलीट करणे सध्या सायबर गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय आता हॅकर्सनी शेतकऱ्यांकडे आपला मोर्चा वळवलाय त्यामुळे झी चोवीस तास ही तुम्हाला आवाहन करते की अशा कोणत्याही लिंकला बळी पडू नका अधिक खात्री जरूर करा सागर गायकवाड झी चोवीस तास नाशिक